नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक मोठी खुशखबर आहे. तसेच बांधकाम कामगार योजनेसंदर्भात एक महत्त्वाची नवीन अपडेट आली आहे. आता बांधकाम कामगारांना e-Labour Card मिळणार आहे, म्हणजेच डिजिटल कामगार ओळखपत्र. या व्हिडिओमध्ये आपण e-Labour Card म्हणजे काय, हे कार्ड कोणाला मिळणार आहे, त्यासाठी काय करावे लागेल आणि त्याचे फायदे काय आहेत याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी आपण e-Labour Card म्हणजे काय हे पाहूयात. मित्रांनो, bandhkam kamgar म्हणजे मजूर, इलेक्ट्रिशियन, सुतार, पेंटर, प्लंबर अशा सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाने एक नवीन सुविधा सुरू केली आहे, ज्याचं नाव आहे डिजिटल e-Labour Card. हे कार्ड म्हणजे तुमची डिजिटल ओळख असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमचं कामगार नोंदणी प्रमाणपत्र ऑनलाईन स्वरूपात मिळेल. जर तुमचे कार्ड हरवले असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्ही हे कार्ड ऑनलाईन डाउनलोड करू शकता. आता हे कार्ड कोणाला मिळणार, तर हे डिजिटल लेबर कार्ड फक्त त्यांनाच मिळेल ज्यांनी महाराष्ट्र बांधकाम कल्याणकारी मंडळात आपली बांधकाम म्हणून नोंदणी केली आहे, म्हणजेच ज्यांचं लेबर कार्ड किंवा बांधकाम कामगार कार्ड आधीपासून तयार आहे त्यांनाच बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून e-Labour Card उपलब्ध करून दिले जाणार आहे. तसेच नवीन नोंदणी करणाऱ्यांनाही डिजिटल कार्ड डाउनलोड करता येणार आहे. आता यानंतर आपण digital e-Labour card download कसं करायचं हे पाहूयात. मित्रांनो, डिजिटल लेबर कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात शेवटी बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा हा एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर बांधकामावरची संपूर्ण प्रोफाईल ओपन झालेली दिसेल तुम्हाला. या प्रोफाईलमध्ये बांधकामावरची संपूर्ण माहिती असेल. आता आपल्याला बांधकामावर दिले जाणारे डिजिटल e-Labour Card हे डाउनलोड करण्यासाठी हे पेज खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी खाली सगळ्यात शेवटी ई कार्ड हा एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन भेटतील, e card registration print, e card renewal print. हे दोन्ही कार्ड तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करून घेऊ शकता. आता मी या ठिकाणी ई कार्ड रजिस्ट्रेशनवरती क्लिक करतो, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले बांधकामावरचे digital e labour card open झालेलं आहे. या डिजिटल ई लेबर कार्डमध्ये आपल्याला बांधकामावरचा नोंदणी क्रमांक, त्याची नोंदणीची तारीख, नूतनीकरणाची तारीख, वैधता तारीख, बांधकामावरचे नाव, त्याचे लिंक, त्याची जन्मतारीख, बांधकामावरचा मोबाईल नंबर, बांधकामावर कोणत्या प्रकारचे काम करतो त्याची माहिती, त्यानंतर त्याचे नोंदणीचे ठिकाण कोणते आहे ते आणि त्याचा जिल्हा, त्याचबरोबर त्याचे एक फोटो आणि त्याच्या खाली एक छोटासा क्यू आर कोड, एवढी सर्व माहिती या डिजिटल ई लेबर कार्डमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. हे कार्ड तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करून घेऊ शकता आणि तुमच्याजवळ ठेवू शकता. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे ई कार्ड रिन्युअल प्रिंटसुद्धा तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने digital e labour card download करू शकता. आता हे डिजिटल ई लेबर कार्डचे फायदे काय ते आपण थोडक्यात पाहूयात. तर या ठिकाणी bandhkam kamgar yojana जसे की शिष्यवृत्ती, सेफ्टी किट, गृहसहाय्य, प्रसूती सहाय्य यांचा थेट लाभ घेत असताना या कार्डचा उपयोग होईल.
कामगार म्हणून तुमची ओळख कायमस्वरूपी डिजिटल स्वरूपात राहील. त्यानंतर तुम्हाला हे कार्ड कुठूनही कधीही डाउनलोड आणि प्रिंट करता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे bandhkam kamgar yojana लाभ घेत असताना हे कार्ड दिल्यास कागदपत्रांची पडताळणी सोपी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.